नमस्कार सर्वांना. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धांच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीमध्ये दाखवलेला आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पार्वणा विधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रज्ञ आहे. या वर्षी ही तिथी 25 सप्टेंबर रोजी म्हणजेच बुधवारी आलेली आहे. अहेवपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्यांचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीचे नाव काकबली वाढवून त्यांना नैवेद्य दाखवितात. साधारण पती निधनानंतर स्त्रीच्या कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जातात. स्त्रीच्या इच्छा आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अविधवा नवमी श्राद्ध येत्या 25 तारखेला म्हणजे 25 सप्टेंबर रोजी बुधवार आहे, या दिवशी आपल्याला घालायचे आहे.
तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.